नाशिक ग्रामीणच्या सिन्नर पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदारांनी उल्लेखनीय कामगिरी करत बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी गोपनीय माहितीवरून शासनाने बंदी घातलेला मांगूर माशाची वाहतूक करणारे आयशर ट्रक व टोळी हे पुणे जात असल्याचे खबर मिळताच संगमनेर नाका येथे आयशर कंपनीची मालवाहू ट्रक क्रमांक एम एच शून्य नऊ ए एफ सतरा अठरा ही अडवून विचारपूस केली असता त्या वाहन चालकाने मासे असल्याचे सांगितले. सदरचे हे मासे मांगूर जातीचे असल्याचे मत्स्य व्यवसाय आयुक्त किशन वाघमारे यांनी सांगितले. आयशर ट्रक व चार पूर्णांक सहा टन मांगूर मासे असा पंचवीस लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत चालक लुनाजी लुनाजी ताड, लोकेश बाबूलाल गतैया, करण हरिराम लाल चौहान, सर्व राहणार रामपुरा माड, मध्य प्रदेश यांना अटक करण्यात आली. सदरची कामगिरी सिन्नर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण, पोलीस हवालदार समाधान बोराडे, नितीन डावखर, अमोल शिंदे, कृष्णा कोकाटे, प्रशांत सहाने, अमोल सूर्यवंशी, आप्पासाहेब काकड यांनी केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली काकड करीत आहेत. akp NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.